नमस्कार मित्र हो, एक अतिशय महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. ही एका गावातला विषय नाही, हा प्रत्येक गावातला विषय आहे. प्रत्येक गावात ज्यावेळेस तुम्ही पाहता त्यावेळेस तुम्हाला ही गोष्ट आढळून येते, पाहायला मिळते, दिसते. तर ती गोष्ट कोणती असेल तर पटलं तर घ्या, या चॅनलवर अवश्य बघा. बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये कोरोना आला आणि कोरोना आल्यापासून काय झालं आहे की कोरोनात बरेच लोक मरण पावले आणि मरण पावलेल्या लोकांचं जे रक्षाविसर्जनाचा कार्यक्रम होतो किंवा मौतीचा कार्यक्रम होतो त्याला हात लावायला मात्र कोणी रिकामं नाही. कोणीच रक्षाविसर्जनाला बोलवलं, फालो आमच्या इथं आमकं अमकं अमकं कार्यक्रम आहे, तुम्ही या, हो म्हणतात आणि येतात. गाडी करून येतात, ऑटो करून येतात, मोटरसायकलवर येतात, नातेवाईक, पाहुणे, मित्र, कंपनी सगळी येते, पण तिथं जागेवर हात लावत नाही. मग हात न लावण्याचं कारण काय? काय होतं हात लावल्यानं? अरे तो आपल्या जातीचा आहे, तो आपला पाहुणा आहे, तो आपला सोयरा आहे, तो आपल्या धर्माचा आहे, आपल्या गावचा आहे, हे सगळं विसरून जायला लागलेत. हां, मित्राचं नातंही भान ठेवीनात. मग येतात काय यासाठी? तिथं फक्त तोंड दाखवायला येतात. फक्त लोक तोंड दाखवायला येतात, हात अजिबात लावत नाही. खाणार आहे का तुम्हाला तो मरून? अरे तुम्ही जर हात जर लावला आणि तो जर माणूस जर उठत असेल तर तुमची पुण्याई झाली, पण तुम्ही हातच लावेनात ना. तो मेलेला माणूस मेलेला तयार आला, हात कोणीच लावेना. खाणार आहे का तुम्हाला? डसणार आहे? तुमच्या अंगात येणार आहे? मग काय होणार आहे? तुमच्या स्वप्नात येणार आहे का? तुम्हाला काही मागणार आहे का तो माणूस? अरे तुमच्या वाचून काहीच राहिलेलं नाही. इतक्या दिवस तुम्ही त्याला जगवलं नाही आणि एक रुपया बी दिला नाही. दवाखान्यात तो माणूस असताना पाहायला पण सुद्धा गेले नाही. आणि मग आता मेल्यावर तुम्ही सगळेजण आले. मग आपला जातीचा पाहुणा आहे, मामा आहे, कोणाचं काका लावतो, कोणाचं कोणी लागतंय, गावातले माणसं आहे, गावातला माणूस आहे, मग हात लावायला काय झालं? हां, अरे तो सगळ्या पाहुण्या रावण्याला, नाते गोताला, धर्माला, गावातल्या मित्र कंपनीला सोडून देवाघरी चाललाय. कायम स्वरूपी देवाघरी. कितीक पिढी आल्या आणि कितीक पिढी आला, पुन्हा तो माणूस दिसणार नाही. विसर्जनाच्या दिवशी म्हणजे राख सावरण्याच्या दिवशी त्याला जरूर हात लावा, हात लावा मित्र हो, तुम्ही पुण्यवान होसाल. हां, हात लावा. आणि त्याच्या ठिकाणी मोठमोठ्या लोकांचा कार्यक्रम, सभा कार्यक्रम, अमक्या ठिकाणाहून हे आले, तमक्या ठिकाणाहून ते आले, यांची उपस्थिती आहे, त्यांची उपस्थिती आहे. आणि बाकी काही येडे लोक आहेत का? तेच लई हुशार आहेत का? हां, येणारे आणि भाषणं करणारेच लई हुशार आहेत का? काय काय गावात भाषणाचे ठेके घेतले आहेत. सावरणा मोतीचा कार्यक्रम असला की भाषणं, कार्यक्रम असला की भाषणं. अरे काय भाषणं, एक लहान लेकराच्या भोंगळ्या लेकराच्या पाठ झालेले भाषणं लोक करतात. नवीन एखाद्या माणसाला बोलू द्या ना, नवीन विचार ऐकू द्या ना, नवीन विचार मांडा. हे काहीच नाही. बाकीचे येडे येतं आणि बाकीच्याला बोलावलं कशाला मग? त्या पुढाऱ्याचे नावं घेतल्यापेक्षा बाकीचे येडे आहेत का? बाकीचे लोक आलेत ते काय सोयरे नाहीत का? हा, ते सगळं विसरून जायला लागलेत. आणि रक्षा विसर्जनाची जे फुलं टाकायची आहेत, फुलं टाकायची आहेत तिच्या ज्या ठिकाणी म त्याची मौत झाली त्या ठिकाणी जे फुलं टाकायची आहेत, तर फुलं लांबून फेकतात, फुलं लांबून. तसं काय तिचे पायात काटे मोडायला आलेत, लांबून फुलं टाकायचे. अरे तेरा दिवस त्या माणसाची तिथं सत्ता असती, तेरा दिवस तिच्या त्या जागी त्याचं लक्ष असतंय त्या मेलेल्या माणसाचं, त्याचा जीव असतो तेरा दिवस. आणि ते तेरा दिवस पाहत असतो की आपल्या सावडण्यासाठी मौतीसाठी किती लोक आले, कोण कोण आलं, जवळचे आहेत, मित्रकंपनी आहे, नातेवाईक आहेत. हां, आणि फुलं कुठून टाकायला लागले? मंदिरात गेलं की देवाला फुलं लांबून फेकता का? जोरात फुल फेकता का लांबून? हां, बाया माणसं सगळे असे वागायला लागलेत. हां, अरे त्या ठिकाणी जा, फुल टाका. शेवटचंही ना त्याच्या उपर का तुम्हाला प्रत्येक जे काय आखाजी पित्राची घालायची आहे त्याच्या काय तुम्हाला दर्शनाला यायचं, तुम्हाला काय कशाला यायचं तिथं? मग फुल टाका ना तिथं, जागेवर फुल टाकलं पाहिजेत. हां, आ शेवटच्या दिवशी कोण कोणाला आशीर्वाद देईल हे काही सांगता येत नसते. कोणाचा आशीर्वाद मिळेल, कोणाच्या आशीर्वादाने कोण जिवंत राहते. शेवटचं दर्शन घ्यायला काय हरकत नाही. हां, हे काहीच राहिलेलं नाही. कोरोनानं फक्त शिकवलं होतं आपल्याला काय की कोरोना एकमेकाला येऊ नये, थोडं अंतर राहा, एकमेकाचं श्वासोश्वास वाटे, खोकल्या वाटे, एकमेकाला कोरोना येऊ नये म्हणून अंतर राहा, हे शिकवलं आपल्याला. का कायमस्वरूपी एकमेकापासून अंतर करायचं शिकवलं आपल्याला. हां, काय धरलंय कोणाला ठाऊक, काय चालायला लोकांचं काही समजही ना. याला धर्म म्हणत नाही, याला जात म्हणत नाही, याला समाज म्हणत नाहीत. कोण्या समाजात असो, गावातला माणूस जर गेला, सोयऱ्यातला गेला, नातेवाईक गेला, तर तुम्ही गेल्यावर तिथं हात लावल्याशिवाय परत येऊ नका, फूल जाग्यावर ठेवल्याशिवाय पुरू नका. हां, अरे सांगायचा टाईम आला. जे जे लोक सावडायला आले त्यांनी रक्षा विसर्जनाला हजर व्हा हो. जे जे लोक सावडाले त्यांनी सावडून घ्या हो. अरे हे सांगायचा टाईम आलाय. हां, हे सांगायचं टाईम येऊ नका. तुम्ही इतक्या लांबून आले, खर्च करून आले ना, तुमचा कोणी लागत नाही का त्यो? का तोंड दाखवायला आले का तिथं? कशाला आले तोंड दाखवायला? तोंड दाखवण्यासाठी येऊ नका. आणि तोंड दाखवलं जरी तिथं तर तुम्हाला तिथं काही मिळत नाही, कारण वैराग्याची जागा असते.
स्मशान असतंय, माणूस मरण पावलेला असतो, त्याची आत्मा देवाघरी गेलेली असती, त्याचे नातेवाईक चिल्लता तिथं, कोणी दुःखी आहे, कोणाचं लग्न राहिलंय, कोणाचं लग्न मुलाचं व्हायचं राहिलंय, मुलीचं व्हायचं राहिलंय, त्याचे एखादे असं आहे लय वयस्कर माणूस मरण पावला तेवढं दुःख वाटत नाही, वाटतंय दुःख, पण झाडाची सावली जर गेली ना तर खालचे झाडं काही कामाचे नसतात, झाडाचे खालचे झाडं वाढत नसतात, खालच्या झाडाला ऊन लागत असते, हे कोणी लक्षातच घेत नाही. म्हणून मौतीला गेले तर हे सांगायचं काम नको पड पडू देऊ. प्रत्येक गावात ही घटना आहे. प्रत्येक गावातल्या लोकांनी सावरायला गेल्यानंतर रक्षा रक्षा विसर्जनासाठी गेल्याच्यानंतर अवश्य हात लावा, अवश्य हात लावा, कारण आपण त्यासाठीच गेलेला असतो ना. आपण काही तिथं पाहुण्या रावण्याची ओळख सोयरीकी धायरिकीच्या गप्पा करायला गेलो नसतो. हां, अरे एका वेळानं भेटतंय, एका वेळानं आपल्याला आठवण होती की आपल्याला बी एक दिवस असंच जायचं आहे, आपल्याला बी एक दिवस असंच जायचं आहे. पण ज्या दिवशी तुम्ही सोयरी संबंधाला हात लावसाल त्या दिवशी तुम्हाला ज्या दिवशी जायचं टायमाला ना त्या दिवशी पण सोयरी तुम्हाला हात लावतील, तुम्हालाच हात लावतील, तुमच्या राखेला हात लावतील. पण तुम्ही जर आतापासून टाळलं ना तर तुम्ही असे काही मोकट मेले आणि काही काय पता लागणार नाही. हां, आणि असं काही गरज नाही की यानं फोन लावला मग मी गेलो, त्यानं फोन लावला नाही मी गेलो नाही, काही नाही. नातेवाईक सोरा गावातला माणूस जर मरण पावला आणि तुम्हाला जर माहीत झालं, कोणाही सांगू द्या, पण तुम्ही जा. माणूस कायमस्वरूपी देवाघरी चाललेला आहे. तुम्ही आम्ही सुद्धा एक दिवस देवाघरी जाणार आहोत. म्हणून इतकं भेदभाव पाळू नका, इतकं वैराग्य एकमेकाबद्दल करू नका. दुश्मनी पर बऱ्याच लोकांची आहे, पण इथं मात्र दुश्मनी करू नका, कारण आपल्या रक्तात काही गुण नाही. हां, तुम्ही मग असेच या लढाया विसरून जा. गाव एका कोप्यानं वागू द्या. सगळ्यांचा जो समाज आहे तो एका ठिकाणी येतो, तो समाज एका ठिकाणी होऊ द्या. असं वागा ना तुम्ही, काय व्हायला काय फरक पडायला. लग्ना गिग्नात बिन अमक्याला हार, तमक्याला हार, याला श्रीफळ त्याला श्रीफळ, याला शाल त्याला शाल, आणि बाकी बंदर वराडे बंद्या वराड टोप्या घाला, बंद्या वराड रुमाल घाला. हां, बाकीच्याला पत्रिका दिल्या ना तुम्ही, बगर पत्रिकेचे वाले आले, त्याला फोनवर सांगितलं की ते आले, शाल श्रीफळ रुमाल. हां, अरे बाकीचे लोक आलेत ना, मग त्याला जेवू द्या लग्नात, त्याला जेवू घाला. ते का भीक मागायला लोक तिथं आले नाहीत, पण भिकाऱ्यासारखं समजू नका. वैराग्याच्या ठिकाणी मशानभूमीमध्ये पाहुणे आले, आपले पाहुणे आहेत म्हणून आपल्या घरी आलेले आहेत, आपला पाहुणा मरण पावला म्हणून आपण त्याच्या दारी गेलेला आहोत. ही भूमिका जवळ ठेवा आणि प्रत्येक क्षणोक्षणी काम पडा. एखादा म सावरण्याच्या ठिकाणी भाषण करतो, मग असं म्हणतो का की यांच्या तेरवीचं मग काम माझ्याकडं, यांना माझ्याकडून पाच पन्नास हजार रुपये, तीस हजार रुपये, दहा हजार रुपये, हां तुम्हाला कळत नाही का?
त्या ठिकाणी एखादा माणूस जर समजा दहा बारा दिवस दुकानात दवाखान्यात राहिला तर त्या घरातल्या माणसाचे इकून तिकून व्याजानं पैसे आणून त्या दवाखान्यात भरती केलेली असतात. मग अशा लोकांना तिथं कोणी दहा रुपये टाका, कोणी पाच रुपये टाका, कोणी शंभर टाका, कोणी पाचशे टाका, आपल्याला झपवाल तेवढी टाका. आता पैसा मुबलक चौकडं झालेला आहे. दहा रुपये टाकणं म्हणजे एक रुपया टाकल्याच्या बरोबर आहे. मग तशी मदत करा ना त्या व्यक्तीला. हा, अजून त्या व्यक्तीला फक्त सावडायला यायचं आणि हातच लावायचं नाही, तसंच जायचं, तसंच जायचं. आता त्या व्यक्ती बाकी पूर्ण कार्यक्रम करायचा का नाही? तेरवीचा कार्यक्रम करायचा, त्याचा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम करायचा, गोड जेवण करायचं. मग त्याला म तुमच्या हाताला वाटेल तेवढी हे करा ना. दहा रुपये, दहा रुपये, पाच रुपये सगळ्या लोकांनी करा, परत कोणीच विसरू नका. अशी पद्धत चालू करा. नाही सगळ्या लोकांनी पैसे केलं तर त्या घरमालकाला तेवढाच आधार होतो आणि तेवढंच त्याला करून होती की माझे सोयरेदारे, माझे मित्र कंपनी, माझे नातेवाईक, माझे धर्माचे लोक या ठिकाणी आले आणि मला लय मोठी मदत केली असं त्याच्या मनाला वाटेल. आणि वरचा घेऊ माणूस मरण पावला तो तुम्हाला आशीर्वाद देईल. असं का करत नाही बरं? काय होतं बरं तुमच्या खिशातले पाच दहा रुपये गेले तर? येईल तर खर्च करून तुम्हाला तर काय विमान आणलं नाही कोण, का फुकट आले नाही? हां, मग तिथं येऊन दहा रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये आता दिलं तर काय बिघडतंय? आता लक्षात असू द्या, याच्यानंतर जर कुठं गेले तर नक्कीच जसे लग्नात आहेर करतात असे पैसे देऊन टाका, देऊन टाका, लाजू नका. माझ्या इथं पन्नास एकर जमीन आहे आणि मी दहा रुपये द्यायला आलो, हां, असे लाज नका सांगू. मग तू शंभर दे, पाचशे दे. हां, सत्कर्मी लावायला आला ना त्याचीच पुण्याई तुम्हाला मिळेल, लाभ होईल, लेकराबाळाला फायदा होईल. अशा पद्धतीचं वागा, वेगळ्या पद्धतीचं वागू नका. हात लावायचं विसरू नका. राखेला जरूर हात लावा मित्र हो, जरूर हात लावा. लोक येतात आणि तिथं चार पाच लोकच लोक वात रक्ष राख जमा करतात आणि इकडं बादशासारखे असे बसतात आणि गप्पा दुसरेच असतात. कोण राख जमा करायला, कोण नेलं, काय सावण्याचा कार्यक्रम कधी आहे, तेरवीचा कार्यक्रम कधी आहे, काहीच माहीत नसतंय. फक्त इकडे बाजूला बसतात साव बादशासारखे, जसे काय लय मोठे माणसं येते आणि सगळं ह्योच कारभार करणार आहे अशासारखे बसतात हे. हां, अरे नात्या गोत्यात भेटीगाठी होतात, भेटा तुम्ही जरूर. तुमच्या मामाच्या, आईच्या, त्याच्या जुन्या माणसाच्या ओळखी जरूर काढा, पण कुठं कुठं आलो आपण हे मात्र विसरू नका. रक्षाविधानासाठी आलो हे मात्र विसरू नका. तिथं जरूर हात लावा मित्र हो. धन्यवाद. असं या ठिकाणी नाही, माझ्याच गावात नाही, प्रत्येक गावात धिकुटाणे आहेत. म्हणून ही सल्ला प्रत्येक गावातल्या लोकांसाठी आहे, प्रत्येक ठिकाणी आहे. चला चक विसरू जाऊया आणि गावा मिळून नातेवाईका मिळून एक होऊया, रक्षा विसरण्यासाठी हात लावूया. धन्यवाद मित्र हो. नमस्कार मित्र हो.
वाटला चांगला शेअर करा, गावोगावी व्हिडिओ जाऊ द्या, कारण गरज आहे. बोलणारे लय असतात पण तोंडावर बोलणारे कोण नसतंय. मी तुम्हाला बोलून दाखवलो म्हणून हे सगळ्यासाठी कामी पडेल अशा हिशोबाने पहा. लोकांचा बदल होईल काही न काहीतरी, कोणीतरी व्हिडिओ माझा पाहिल म्हणून बदल होईल. आणि तुम्हीसुद्धा माझा व्हिडिओ पाहायला ना सबस्क्राईब केला मात्र सोडू नका. तुमच्या मोबाईलवरून व्हिडिओ शेअर करा, म्हणजेच माझा संदेश त्या जगाला संदेश मिळून जाईल.